तो साला सिद्धू 4 वर्ष दिवाळीला आलो नाही, ह्या वर्षी तरी येणार आहे काय माहिती. फोन लावून बघू काय. हॅलो, काय सिद्धू, कसं आहेस?
हॅलो. मी मस्त, तू कसा आहेस?
मस्त. काय आहे की नाही आठवण गावागावाची?
हो आहे ना.
मग येणारच की नाही दिवाळीला?
नाही बघूया, सुट्ट्यांचा थोडा प्रॉब्लेम होतोय त्यामुळे जमलं.
ते कसले सुट्टी आणि कसला काय गणपत आहे, 4 वर्ष काय आलंच नाही, या वर्षी तरी ये.
यावर्षी बघतो, प्लॅनिंग करतोय. कंपनी सुट्टी नाही देत ना, त्याच्यामुळे जमत नाही. पण 8-10 तास ट्रॅव्हल. बघतो, पण यावेळेला प्लॅनिंग करतो जरा.
ठीक आहे ठीक आहे, आलंच की मग घरा ये.
हो हो, नक्की आपण भेटणारच.
हो, बाकी काय?
तुझं चाललंय का? तुझं चाललंय?
माझं चाललंय व्यवस्थित चाललंय.
काय करतोय मग?
काय नाही, पागला जीवताय.
हो म्हणजे आपलं तेच.
मग काय हो, बापाचा धंदा आहे, तो चालवत लागते ना.
पण आता काहीतरी नवीन बघायला पाहिजे ना.
असा नसते रे, धंदो धंदो असते. ठीक आहे, ये मग, आले बोलू.
हो चालेल चालेल, नक्की. तर मला पण उशीर होतोय ऑफिसला जायला. भेटू आपण.
हो ठीक आहे, चालेल.
अरे हा राकेश ना, काय हा मासेमारीचा धंदा. ऊन नाही, पाऊस नाही, वारा नाही, कधी लागेल तेव्हा काम करायला जावं लागतं. बरं झालं मी मुंबईला स्थायिक झालो. बरं जाऊ दे, संध्याकाळी भेटतो याला, समजवतो जरा.
राकेश.
अरे सिद्धू, ये ये, बस बसा, मी आलो पाणी घेऊन.
हा.
पाणी घे.
बस तू पण.
हो बसा, थांबा 2 मिनिटं, आलो लगेच. धर.
अरे कशाला एवढं?
अरे खा रे.
काय बोलतोयस?
काय ना, ठीक चाललाय. जसे तू दिवाळीला आलंच नाही, नशीब या वर्षी तरी तुला सुट्टी भेटली.
अरे काय सांगू, कंपनीत सुट्टीच भेटत नाही. आणि होय, मगाशी बघितलं तुला मी, मगाशी येताना तू जाळी घेऊन कुठेतरी जात होतास, म्हणून मी तुला हाक नाही मारली. मी बोललो संध्याकाळी जाऊन भेटतो तुला.
होय काय, ते मगाशी बोटीत गेलो होतो ना तेव्हा.
होय काय? काय ऊन वारा पाऊस काहीच नाही, कधी पण कामाला जायला लागतं रे.
अरे आपली धंदो तसं माहिती आहे ना तुला.
होय ते पण आहेच. ठीक आहे, गिफ्ट आलं तुझ्यासाठी.
माझ्यासाठी?
हो.
काय यार तू मोबाईल? अरे काय करत होती रे याची?
असू दे रे. अरे मित्र आहेस तू आपला.
अरे म्हणून काय आला, कशाला उगाच पैसे खर्च करायचे?
अरे मुद्दाम आणलाय तुला मी मोबाईल. आता तरी या आधुनिक तंत्रज्ञानाच्या जगात ये, बघ जरा जगात काय काय चाललंय ते. हा मासेमारीचा धंदा वगैरे सोड रे आता. तू ये शहरात, मी तुला माझ्या कंपनीत नोकरी बघतो, राहण्या खाण्याची पण सोय करतो. तुझ्या आयुष्याला जरा दिशा मिळेल आणि सेटल पण होशील रे तिकडे. गावात तरी आणि या धंद्यात तरी काय राहिले आता.
अरे तू म्हणतोयस तर तुझ्या पण बरोबर सुद्धा आहे. पण हे मोबाईलसाठी खरोखर thank you यार. पण सिद्धू, खरं सांगू, माझ्या कामात ना बरेच कष्ट आहेत, बरीच मेहनत आहे. कधी कधी टाइम टेबल सुद्धा आम्ही बघत नाही. पण या माझ्या धंद्यात मी जाम खुश आहे. भले पैसे कमी भेटतात, पण याच्यात मला जाम आनंद भेटतो.
आनंद? कसला आनंद राख्या? सकाळी थंडीत उठून त्या बोटीत बसायचं, जाळं फेकायचं आणि दिवसभर वाट बघत राहायची, भिजलेल्या अंगाने ती कामं करायची. ह्याला काय आनंद नाही म्हणत रे राख्या, ह्याला हलाखी म्हणतात.
अरे सिद्धू, या लाटामध्ये एवढं सुख समाधान आहे ना, तर समाधान तुझ्या एसीतल्या केबिनमध्ये नाही भेटणार. आणि खरोखर तुझी इच्छा असेल की तुला सुख समाधान भेटल्या पाहिजे, ते कधीतरी त्या धगधगत्या जीवनातून गावात या येऊन राहा.
ह्या सगळ्या बोलण्याच्या गोष्टी झाल्या रे. तू एक काम कर, तू चल शहरात माझ्यासोबत, बघू आपण तिकडे.
बरं ते जाऊ दे, तर आपण नंतर बोलू कुठला तरी विषय. हे घे फराळ घे, आणि मी काकींसाठी बांधून देता.
बोटींशी अद्यापही संपर्क झाला नाहीये. या बोटी मासेमारीसाठी गेलेल्या होत्या, मात्र या बोटी अद्याप परतलेल्या नाही आहेत. 3 बोटींशी संपर्क झाला नाहीये. जिल्ह्यातील खोल समुद्रामध्ये मासेमारीसाठी गेलेल्या एकूण 19 बोटी समुद्रामध्ये अडकलेल्या होत्या. यामध्ये मात्र 3 बोटी अद्यापही बेपत्ता आहेत. समुद्र खवळलेला असून वाऱ्याचा वेग ताशी 60 ते 65 किलोमीटर प्रति तास असण्याचा इशारा हवामान विभागाने दिला.
राख्या, कुठे जातो धावत?
अरे तुला माहित नाही काय झालंय आता? तुम्ही बोटी नाही फसले आहेत, त्यांना वाचवायला जाता हो.
कुठे कुठे गण्या?
अरे ते वरचे असतील.
होय. अरे पण तू कुठे जातला होता या वादळातून?
मी पण एक मच्छीमार आहे, माहिती आहे ना तुम्हाला? एखाद्याला अडचणीत मदत करणे ह्या मच्छीमारांच्या रक्तात आहे.
अरे तुझ्या जीवाला काय झाला ते?
अरे अशा वेळेला आम्ही आमच्या जीवाची पर्वा नाही करत. जाऊन दे, मला वेळ नाही, मी जाता.
अरे पण कुठून येते रे गण्या एवढी हिंमत आणि धाडस यांच्यामध्ये? आज एवढं वादळ असताना हा आपल्या अडचणीत असलेल्या माणसांना वाचवायला निघालाय, स्वतःच्या जीवाची पर्वा पण नाही करत आहे. आता देवाजवळ एवढीच प्रार्थना आहे की अडचणीत असलेले आपले बांधव आणि माझा मित्र सुखरूप घरी येऊ दे.
खलाशांना वाचवण्यात स्थानिक मच्छीमारांना यश आलंय. समुद्रातल्या वादळामुळे बोटीवर लाटा आदळून काही भाग तुटला अशी माहिती समोर येते.
राख्या, राख्या, आज मला माझी चुकी समजली. माझ्या त्या एसीच्या कॅबिनपेक्षा तुझ्या समुद्राच्या कामात खरंच खूप हिंमत आणि माणुसकी आहे रे.
सिद्धू, माणसाचा मोल आहे ना त्या त्याच्या बँक बॅलन्सवर अवलंबून नसते, तर तो माणूस संकटात कोणच्या उपयोगी पडते ना ह्या महत्वाचं असते. मी मासे पकडतो, पण आज माणसं पकडतो. दिवाळीचं खरं अर्थ ह्योच आहे की एखाद्याला अंधारातून मार्ग दाखवणारो प्रकाश बनणे.
खरंय तुझं. जिंदगीत जर सुकून पाहिजे असेल ना तर त्या शहरातल्या धगधगत्या जीवनातून महिन्यातून 2 दिवस का होईना पण गावात येऊन राहिलंच पाहिजे. आज आमचं दोघांचं वय सेम आहे, पण जर कोणी सुख आणि समाधान जगत असेल ना तर तो हाच मासेमारी करणारा माझा मित्र.